जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेतील अर्जांच्या पडताळणीबाबत संजय शिरसाट यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. तर मित्रांनो, संजय शिरसाट यांनी काय सांगितलं आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधीनंतर प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. यावेळी फडणवीस म्हणाले, लाडकी बहीण योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत. तसेच या योजनेतील पात्र महिलांना एकवीसशे रुपयांचे हप्ते देखील देणार आहोत. आता अर्थसंकल्पात त्याचा विचार आम्ही करणार आहोत. आपले आर्थिक स्रोत चॅनलाइज झाल्यानंतरच हे शक्य होणार आहे. निवडणुकीपूर्वी प्रचार काळात आम्ही जी आश्वासनं दिली आहेत ती आश्वासनं आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत. त्यासाठी ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या आम्ही आधी करणार आहोत. स्क्रुटिनी म्हणजेच पडताळणीबद्दल बोललं जात आहे. त्याबद्दल इतकंच सांगेल की निकषांबाहेर कुणीही योजनेचा लाभ घेतला असेल किंवा काही तक्रारी आल्या असतील तर त्यावर आमचं लक्ष असेल. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू केल्यानंतर काही काळाने योजनेच्या पहिल्या टप्प्यात असं लक्षात आलं की काही मोठ्या शेतकऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच सांगितलं की आम्ही निकषात बसत नाही. अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेत निकषांच्या बाहेरच्या काही बहिणी आढळल्या तर त्यांचा पुनर्विचार होईल, परंतु सरसकट पुनर्विचार केला जाणार नाही. या योजनेतील अर्जांची पडताळणी केली जाईल अशी चर्चा आहे. त्यातच देवेंद्र फडणवीस यांनी देखील पडताळणीचा उल्लेख केल्यानंतर असं म्हटलं जाऊ लागलं की या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जांची पडताळणी करून त्यापैकी अनेक महिलांचे अर्ज बाद होतील. मात्र यावर शिंदे सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. शिवसेनेचे प्रवक्ते व आमदार संजय शिरसाट यांनी देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाईल याचा अर्थ असा होत नाही की या योजनेतील पात्र महिलांना बाद केलं जाईल. त्यांनी एवढंच सांगितलं आहे की चुकीचे दस्तावेज घेऊन कोणीही या योजनेचा लाभ घेऊ नये, कोणीही या योजनेचा गैरफायदा घेऊ नये, एवढंच त्यांनी सांगितलं आणि हाच त्या पडताळणीमागचा उद्देश आहे. ज्यांचे दस्तऐवज वैध आहेत त्यांच्यावर कुठलीही गदा येणार नाही. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.